तर जायगावकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील गुलालाचा मानकरी आपल्यासोबत आहेत बब्या डॉन. विसापूरचं मैदान तुम्ही बघितलंच असेल, विसापूरच्या मैदानामध्ये पण गुलालाचा मानकरी आणि आज पण जायगावच्या मैदानात गुलालाचा मानकरी. काय सांगाल बब्याबद्दल?
बब्या म्हणजे एक एक ईर्ष्येचाच बैल आला, त्याला कसं असं त्याच्या अंगावर चांगली गाडी असली ना ते सोडत नाही. आणि असं म्हणजे सहसा पैरा चांगलं झालं का नाही तर गंडवतच नाही बैल कधीच. असं
विसापूरचं मैदान काय झालेलं विसापूरच्या मैदानामध्ये?
नाही, विसापूर मध्ये बी गाडी चांगली पळाली, गट सेमी अंतरानं काढलेलं, चांगल्या चांगल्या गाड्या मारलेल्या तिथं बी. आणि आता दुसऱ्यात म्हणजे दुसरं आल्यापासून ते दुसरं दुसरं झाल्यापासून दुसरंच मैदान आहे. सलग दोन मैदानात काढला, दोन्ही मैदानात राहिला फायनल साठी.
सलग दोन मैदानात आणि सलग दोन मोठी मैदान, नाव भेटलं का आता चांगलं?
भेटलं की. आणि आदत मध्ये बी शेवटचं मैदान आम्ही खेळलो, तिथं बी एक नंबर केला आधीच्या मैदानात. आणि नंतर मग परत त्या दुसरा झाला, दुसरा झाला की आता हे दोन मैदान फक्त खेळलो, एक नंबर केला तिथं.
आता या गुलालाने किती फरक पडेल, कारण की सलग दोन मैदान आता गुलाल केलेत आणि मोठे मैदान गुलाल केले, काय सांगाल याबद्दल?
नाही तसं काय आमची अपेक्षा एवढी म्हणजे आहे तेवढी पूर्ण करतो ती बैल, त्याचा काय विषय नाही.
त्याची प्रॅक्टिस वगैरे कशी घेतलेली? आदत वयामध्ये ते कुठले मैदान केलेलं तुम्ही?
आदत मध्ये तीन चार मैदानात राहिला, मोठ्या हिंद केसरी म्हणा, परत तिकडे ह्याला राहिलाय, दोनदा हिंद केसरीला राहिलाय आणि अशी भारत केसरीला राहिलाय, परत बरडला चांगल्या चांगल्या मोठ्या मैदानात बी राहिला आदतला बी.
विसापूरमध्ये किती नंबर केला?
तिथं सहा नंबर केला.
सहा नंबर केला.
हा,
आणि आज जायगावमध्ये कोणत्या गटात गाडी पळाली स्टार्टिंगला?
गाडी गाडी पळाली वीस नंबर गटात आणि दोन नंबर सेमीत पळाली,
दोन नंबर सेमी पळाली. कोणत्या तासावरून पळत होती?
तीन नंबर तसा.
तीन नंबर तासावर.
हा,
पब्लिकला आला तर कसं आहे?
पब्लिकला काय नाही, दोन्ही खाली बाहेर पळतो, काय अडचण नाही.
त्याची प्रॅक्टिस कशी घेता तुम्ही?
प्रॅक्टिस मध्ये आधी आदत होता तवाच प्रॅक्टिस, परत काय नाही मैदानाचं डायरेक्ट.
बब्या डॉन, तुम्हाला काय आवडतं बब्या डॉन मध्ये बघायला?
नाही काय अडचण कुठलं, म्हणजे त्याचा असं भ्याच वाटत नाही कुठल्या खालच्या रानाला किंवा पुढच्या रानाला, खाली कमी पळेल किंवा वर कमी पळेल असं नाही. एक टाक बैल पळतो, काय अडचण नाही, कड असू दे आत असू दे, काय अडचण नाही. कुठला बैल घातला तरी काय अडचण नाही.
स्वप्न काय आहे बब्या डॉनवर? आज आता गुलालाचा मानकरी ठरलेलाच आहे, तुम्हाला गुलाल भेटलेलाच आहे, अजून मोठं तुमचं स्वप्न काय आहे?
स्वप्न काय नाही, असंच आमचं नाव लौकिक करावं आणि गोलासाठी पात्र ठेवावं, मोठ्या मोठ्या मैदानात राहावं, एवढंच स्वप्न, बाकी काय नाही.
हे तुमचं स्वप्न आहे आणि तुमचं स्वप्नातलं दोन पावलं पडलेली आहेत मोठी.
नाही तशी लय पावलं पडल्यात बरं का, <laughs> पण अजून पडावी होती, एवढंच आहे, बाकी काय अपेक्षा नाही.
स्वप्न कुणावर आहे बब्या डॉनला? बब्या डॉनवर पळायचं, तुम्हाला पळवायचे.
आता तसं कसं होतंय माहितीये का, नाव घेतलं तर बैल काय भेटत नाही, त्यामुळे मोकळ्यात नाव घेऊन पण काय फायदा नाही ना, असा विषय आहे. असं
या गुलालाने पायऱ्याच्या अडचणी दूर होतील आता पुढच्या?
हा होणार की, बैल पळला का नाही सगळं साध्य होतंय बघा.
सगळं साध्य होते.
हा,
आणि तुम्हाला आज गुलाल मिळाला त्याबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आज गाडी कोणी आणली
आज लखन ड्रायव्हर नाही बुधावलेवाडीच्या,
आणि सुट्टी कोणी केली?
सुट्टी मी केली, सुजित ड्रायव्हर आंधळे.
बब्या डॉनवर कोणाचं होतं आजचं नियोजन?
बोबडेवाडीकरांचा पठाण होता.
त्याच्यावर आधी पाहिलेली गाडी?
आधी नाही, आधी पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच पाहिली, पहिल्याच मैदानात गुलाल. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि आता जो फायनल होणार आहे त्यासाठी पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.